हा.
बंधू.
कार्यकर्ता तुमचा आहे का?
कोणता?
सरका ना, त्या माणसाला दिसू द्या ना.
थांब ना, माझ्या फोटो काढ.
एक मिनिट.
तर भाऊ, तुम्ही आजूबाजून जर पाहिलं तर आपण लय वेळा म्हणतो की नाही लोकायले का तू तो भल्ला ढगात गेला बा, तो तर ढगात गेला. तर खरं ढगात जाणं म्हणजे हे होय ढगात जाणं. हे प्रवीण भाऊची कृपा आहे आमची. आणि प्रवीण भाऊ, तुम्ही सांगा हे कुठं होतो? हे सरे ढग होय, रिअल ढग होय.
हे फॉग चालला इथून, हे पा.
हे बा, हे ढगत चालले. कॅमेरा जवळ असल्या कारणाने एकदम दिसून नाही राहिलं, नाही तर तुम्ही 10 फुटावरून पहा. आणि हे पहाडाच्या एकदम टोकावर आहो आम्ही. प्रवीण भाऊ, याची थोडीशी तुम्ही माहिती द्यायची.
हे ठिकाण आहे कुकरू खामला. म्हणजे परतवाडा ते धारणी महामार्गावर घटांगच्या तुम्ही पुढे गेले की तुम्हाला एक खात्या हातावर एक रस्ता दिसते. त्या फाट्यापासून फक्त 10 किलोमीटर अंतरावर असतं कुकरू खामला आहे. अत्यंत दर्शनीय ठिकाण आहे, प्रेक्षणीय ठिकाण आहे आणि या ठिकाणी नैसर्गिक जे वातावरण आहे की एकदम सुंदर आहे. तुम्हाला असं वाटतं की बाबा आपण चिखलदऱ्यात जाऊ, चिखलदरा नक्कीच प्रेक्षणीय आहे, पण नैसर्गिक आणि दर्शनीय ठिकाण जर तुम्हाला कोणतं असेल तर कुकरू खामला. या ठिकाणी कोणत्याच प्रकारचा आताईतीपणा नाही आहे, अतिरेक नाही आहे.
नाही. वातावरण शांत आहे.
फोकसिंग साठी पॉइंटही नाही आहे.
आणि तुम्ही माहिती आहे काय, या ठिकाणी आम्ही इथून जर 15 फुटावर मागं पाहिलं का नाही, तर मला वाटतं हे कमीत कमी 4-5 किलोमीटर तरी खोल असणच असेल. हे पुरे ढग हे जे ढग आपण खालून पाहतो का नाही, जमिनीतून, जमिनीवरून जे ढग पाहतो, तर हे ढग आहे बहुतेक. आणि हे ढग असं म्हणजे कॅमेऱ्यात तर फिलिंग नाही येऊ शकत म्हणा हे, पण
नेटवर्कही नाही आहे.
हे जे ढग असे अंगाहून जाताना असं जे दिसते का नाही भाऊ, जीवन सार्थक झाल्यासारखं आहे एक नंबरचं.